एक भ्रष्टाचारी मंत्री गेला, दुसरा आणला, अंजली दमानिया यांचा घणाघात. राजकारणात यांना काय नाईलाज आहे यांना, ज्यामुळे चांगली माणसे मिळत नाहीत. एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसरा भ्रष्टाचारी मंत्री आणायची काय गरज आहे हे आम्हाला कळत नाही, असा घणाघात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी छगन भुजबळ यांच्या शपथविधीनंतर केला आहे. अशा भ्रष्टाचारी लोकांना आणून लोकांच्या डोक्यावर थोपवलं जात आहे. याच्यातून आमच्यासारख्या लोकांना एक संदेश आहे, तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही, असे अंजली दमानिया म्हणाले.
मला तर खरंच वाटतंय की राजकारणात यांना काय नाईलाज आहे की यांना चांगली माणसं मिळत नाहीत. म्हणजे एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसऱ्या भ्रष्टाचारी मंत्री आणण्याची अशी काय गरज आहे यांना, मला खरंच कळत नाही. आणि अशा माणसाला आणून लोकांच्या डोक्यावर थोपवलं जातंय. मला आणि काय याच्यातनं एक संदेश आहे माझ्यासारख्या लोकांना की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही. मी जसं सिंचन घोटाळ्याविरुद्ध लढले, भुजबळांविरुद्ध लढले, धनंजय मुंडेविरुद्ध लढले, खडसेंविरुद्ध लढले, म्हणजे याच्यातनं हे कदाचित आम्हाला संदेश देत असतील की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही, तुम्ही लढा, तुम्हाला काय आम्हाला जे आम्हाला करायचं आहे ते आम्ही करत राहणार, हाच संदेश याच्यातनं येताना दिसतोय. म्हणून मी आज संध्याकाळपर्यंत विचार करणार आहे की याच्यापुढे महाराष्ट्राच्या भ्रष्टाचाराविरुद्ध लढायचं की नाही हे मी ठरवणार आहे आता.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेसचे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.